नर्मदे हर. आम्ही आलोय आता सूर्यकुंडाला आणि या ठिकाणी हे सूर्यकुंडाची बलाढ्य असणारी ही गदा. हे सूर्यकुंड आहे. आणि सूर्यकुंडाच्या ठिकाणी आमची आजची दुपार करून महाराजपूरमध्ये आम्ही संध्याकाळच्या मुक्कामासाठी जात आहोत. हा सूर्य भगवंताचा रथ आहे. हे सूर्यकुंडाचं मंदिर आहे.
सूर्यमंदिर आहे.
तिकडं पलीकडं दुर्गा मंदिर आहे, शिव मंदिर आहे आणि इकडं पाहिलं तर हे मंदिर आहे. बजरंगबली हनुमान मंदिर आहे आणि तुलसी रामायण अखंड चालू असते या ठिकाणी, अखंड. नर्मदे हर, नर्मदे हर.